नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज पास्ता बनवणार आहे आणि मी नाही बरं का, माझ्या जाऊबाईंची मुलगी बनवणार आहे. दोन वर्ष झालं मी चॅनेलवरती रेसिपीचे व्हिडिओ टाकत आहे, परंतु पास्ता मी एकदाही बनवलेला मला आठवत नाही, कारण मी कधीही घरी पास्ता बनवलेला नाही. परंतु कसं आहे, आताच्या मुलांना हे असं जंक फूड, फास्ट फूड खायला आवडतं. आता त्यांना पास्ता खायचा होता, सुट्टीसाठी सगळे एकत्र जमले की हे असं चटकमटक चटपटीत खावंसं वाटतं. आणि हा जो आहे पास्ता तो जाऊबाईंच्या मुलगीला मी बनवायला सांगितलेला, कारण ती नेहमी बनवते, तर तू म्हटलं बनव. मी कधी बनवलेला नाही, कधी ट्राय केलेला नाही आणि मला तो आवडतही नाही. व्हिडिओ तर तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बऱ्याच जणांना ना पास्ता आवडतो. आता मुलं जर स्कूलमध्ये जायला लागली तर आता परत माझ्या मुलांच्या तोंडात नेहमी असते की याच्या डब्यात पास्ता असतो, त्याच्या डब्यात असतो. सकाळी म्हटलं ना टिफिनमध्ये तुम्हाला चपाती भाजी किंवा पोळी भाजीचा डबा जो स्कूलमध्ये मुलांचा कमीच दिसेल. हे असे जे फूड आहेत तेच प्रत्येक मुलांच्या डब्यात दिसतात आणि माझ्या मुलांच्या डब्यात तुम्हाला चपाती भाजी किंवा पोळी भाजीच असते. आणि मग मला कधी तर माझा लहान मुलगा सांगत येतो, मग आज टीचरांनी सांगितलेलं की तुम्ही फास्ट फूड किंवा जंक फूड घेऊन आला तर आठवड्यातला एक दिवस असा त्यांचा ठरलेला असतो की तुम्ही त्या दिवशी टिफिनमध्ये काहीही घेऊन येऊ शकता, तुम्हाला जे आवडतं ते. परंतु मला तो दिवसही आठवत नाही किंवा मी त्या दिवसाचा कधी विचारही करत नाही की आज हे बनवून द्यायचं, वेगळं द्यायचं. नेहमी ठरल्याप्रमाणे तुम्हाला इडली, डोसा, आंबोळी किंवा तुम्हाला जे हेल्दी आहे तेच त्यांच्या टिफिनमध्ये असते. पराठे असतात, थालीपीठ, धिरडे असे वेगवेगळे जे पदार्थ मी घरी बनवते आणि शक्यतो ते जे हेल्दी आहेत तेच त्यांच्या टिफिनमध्ये असतात. आणि खरं सांगू का, हा पहिल्यांदा मी जो व्हिडिओ बनवत आहे तोही पहिल्यांदा आणि त्याची टेस्टही पहिल्यांदा बघितली, एवढी काही आवडली नाही, पण ठीक आहे, कधीतरी एक बदल म्हणून किंवा कधी तर खायला काय हरकत आहे असं करून मी तो खाल्ला, पण टेस्ट काही मला आवडली नव्हती. आता बनवण्याची पद्धत ती तिची आहे, तर चला तर मग पाहूया तिनं कसा बनवला तो. एका कुकरमध्ये तिनं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आणि पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये पास्ता आपल्याला घालायचा आहे, तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, पास्ता बनवण्याची तुमची पद्धत कशी आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आता प्रत्येकाला तो आवडतोच असा नाही, तसाही मला तो आवडला नाही, परंतु खरं सांगायचं म्हणजे ज्यांनी खाल्ला त्यांना तो आवडला आणि टेस्ट तशी छान होते. मग एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. जाऊबाईंच्या मुलगीने मला सांगितलं तो टेस्टी झालेला, माझ्या मुलानेही सांगितलं तो छान झालेला आणि त्यांनी तो आवडीनेही खाल्लेला. चला तर कधी जर बनवला नसेल या पद्धतीने तर नक्की बनवून पहा. एका फुलपात्रामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा तिनं कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. हे जे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं हे बघा अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. ग्रेव्ही म्हणा किंवा आपण काय म्हणू शकतो, थोडासा थिकनेससाठी ना नंतर वरून ते घालणार आहे.
एका गॅसवरती इथे पास्ता शिजण्यासाठी ठेवला आहे, तोपर्यंत तिने चॉपिंगचं जे काही भाज्या कट करून घ्यायच्या होत्या ते कट करून घेतलेल्या आहेत. रेड सॉस पास्ता बनवायचा होता, त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि भाज्या छान अशा कट करून घेतलेल्या आहेत. भाज्याही तिनेच कट करून घेतलेल्या आहेत. दुपारच्या वेळी त्यांचं हे काम चालू होतं आणि मी फक्त म्हटलेलं की एक रेसिपी तुम्ही शूट करा, बघू तर तुमची बनवण्याची पद्धत कशी आहे. त्या माझ्या मुलगीने ही रेसिपी शूट केलेली आहे आणि जाऊबाईंच्या मुलगीनं छान असा पास्ता बनवलेला होता. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या तिनं कट करून घेतलेल्या. अशा पद्धतीने बघा, लसूण थोडासा मोठाच कट करून घेतला, तो तेलामध्ये परतून घेतला. लसूण थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा होता आणि नंतर दोन कांदे जे कट करून घेतलेले ते तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घेतलेला आहे. हे बघा, दोन लहान कांदे बारीक कट करून घेतलेले. आता हा कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा हलकासा मऊ होतोय तोपर्यंत पास्ता इकडे बघा शिजलाय का बघायचा होता आणि मला तिने ते तोडून बघायला सांगितलेलं शिजलाय का. हे बघा, तिनं बघितलं, थोडंसं भाजत होतं म्हणून तिने मला नंतर बघायला सांगितलं. मला थोडासा कच्चा वाटला म्हणून आणखी थोड्या वेळासाठी शिजू दिलेला आहे. तोपर्यंत इकडे फोडणी करून घ्यायची, तोपर्यंत पास्ता तिकडं छान असा शिजतो. एका हिरव्या मिरचीचे काप त्यामध्ये घातलेले आहेत बघा, ते पण छान असं परतून घ्यायचं आहे. शिमला मिरची जी आहे ती बारीक कट करून घेतलेली, ती आता तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे. पास्ता जो आहे तो शिजण्यासाठी ठेवलेला आहे, त्याला मूळची अशी काही चव आहे असं मला तर काही वाटत नाही. पण हे जे मसाले वापरणार आहेत, इथे जे भाज्या घालणार आहेत, नंतर जे सॉस वापरणार आहे, त्या सगळ्यांचा फ्लेवर जो तो आहे तो पास्त्यामध्ये उतरणार, नंतर पास्ता टेस्टी लागणार, कारण त्याला काही चव आहे असं मला तर काही वाटलं नाही. आणि हे बघा, कॉर्नफ्लॉवरचं जे पाणी होतं ते तिने त्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे. टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि हे बघा, पास्ता शिजल्यानंतर त्यातील जे पाणी आहे ते सगळं काढून घेतलेलं आहे. हे बघा, टोमॅटो आणि शिमला मिरची छान अशी मऊ झालेली आहे. इथे एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, झणझणीत बनवायचा होता त्यामुळे तिने लाल तिखट भरपूर त्यामध्ये घातलेलं आहे. बघा, थोडंसं परतून घेतलं आणि घरामध्ये रेड चिली सॉस होता, पास्ता सॉस होता, थोडा थोडा तिने त्यामध्ये घातला आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि हे जे बॉईल केलेले म्हणजे शिजवून घेतलेला जो पास्ता आहे त्यातील पाणी काढलेलं आहे आणि तो आता या छान असा सॉसमध्ये परतून घ्यायचा आहे बघा. थोडासा त्यामध्ये पिझ्झा सॉस घातलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मेयोनीज घातलं आणि छान असं तिने मिक्स करून घेतलेलं आहे बघा. थोडंसं परतून घेतलं आणि नंतर एका प्लेटमध्ये काढलेलं आहे.
मैत्रिणींनो, पास्ता तर बनवून झालेला आहे. हा रेड सॉस पास्ता ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बनवण्याची पद्धत तुमची कशी आहे तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि एका लहान मुलीनं बनवलेलं आहे, त्यामुळे थोडंसं कमी जास्त काही झालं असेल तरीही समजून घ्या आणि चांगल्या कमेंट करा. मैत्रिणींनो, पास्ता कसा झाला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.